नमस्कार. आपले मित्रमैत्रिणी आणि कुटुंबीय यांच्यासोबत संपर्कात राहण्यासाठी लोक व्हॉट्सॲपचा वापर करतात आणि मला सांगायला खूप आनंद होत आहे की WhatsApp आता JioPhone वर देखील उपलब्ध होत आहे. व्हॉट्सॲपच्या माध्यमातून तुम्ही संदेश, व्हॉइस मेसेज, व्हिडिओ आणि फोटो पाठवून तुमच्या मित्रपरिवार आणि कुटुंबियांच्या संपर्कात राहू शकता. तुमच्या JioPhoneवर WhatsApp वापरणं किती सोपं आहे पहा. जिओ स्टोअरवर जाऊन WhatsApp शोधा आणि डाउनलोड करा. तुमच्या फोनवरील WhatsApp चिन्ह उघडा. आमच्या सेवा शर्ती वाचा आणि त्यांना सहमती दर्शवा. तुमचा फोन नंबर प्रविष्ट करा आणि पुढे वर क्लिक करा. SMSद्वारे सत्यापन कोड प्राप्त करण्यासाठी ठीक आहे प्रेस करा. 6 अंकी सत्यापन कोड प्रविष्ट करा. आपलं नाव प्रविष्ट करा आणि पूर्ण झालं प्रेस करा. व्हॉट्सॲपवर संदेश कसे पाठवायचे ते पहा. नवीन गप्पा प्रेस करा. शोध चौकटीमध्ये संपर्काचे नाव लिहा. शोध परिणामांमधून संपर्क निवडा आणि उघडा प्रेस करा. पाठवा प्रेस करा. जर तुम्हाला संदेश लिहायचा नसेल तर तुम्ही व्हॉइस मेसेज देखील सहज पाठवू शकता. मायक्रोफोन बटन दाबा आणि संदेश रेकॉर्ड करा. रेकॉर्डिंग बंद करण्यासाठी मायक्रोफोन बटन सोडून द्या. तुमचा संदेश पाठवण्यासाठी मायक्रोफोन बटन परत दाबा. WhatsApp वापरणं एक मजेशीर अनुभव आहे. अर्थात ते वापरताना जबाबदारीचं भान ठेवणं देखील महत्त्वाचं आहे. जसे की जर एखाद्या अनोळखी व्यक्तीनं तुम्हाला गटामध्ये सामील करून घेतलं असेल तर तुम्ही त्या गटामधून बाहेर पडा. हे कसं करायचं ते पहा. गट निवडा आणि पर्याय प्रेस करा. त्यानंतर गटाविषयी माहिती प्रेस करा. खालीपर्यंत स्क्रोल करा आणि गटातून बाहेर पडा हे निवडा. तुम्हाला आलेला संदेश फॉरवर्ड केलेला संदेश आहे का हे देखील तुम्ही जाणून घेऊ शकता. तुम्हाला आलेले संदेश ज्यांनी पाठवले ते त्यांनी स्वतः लिहिलेले नसून त्यांना आलेले फॉरवर्ड आहेत याची सत्यता पडताळून घ्या. आणि महत्त्वाचं, जर तुम्हाला आलेला संदेश खरा आहे की खोटा याबद्दल तुमच्या मनात शंका असेल तर तो तुमच्या मित्रपरिवार आणि कुटुंबियांना पाठवू नका. बस इतकंच. आशा आहे की व्हॉट्सॲपबद्दल जाणून घेणं तुम्हाला फायदेशीर वाटलं असेल आणि तुम्ही तुमच्या मित्रपरिवारास आणि कुटुंबियांना याविषयी जरूर सांगाल.